शेतीपूर्वक व्यवसायामध्ये गाई पालन व्यवसाय प्रमुख मानला जातो. मात्र या व्यवसायामध्ये आता फारसा काही फायदा नसल्याचं शेतकरी म्हणतायत. याच विचारांना पुरंदर तालुक्यातील प्रशांत काकडे या व्यावसायिकानं खोडून काढले. IT कंपनीत काम करणाऱ्या प्रशांत काकडे यांची यशोगाथा थक्क करणारीच आहे. हे आहेत प्रशांत काकडे. पुरंदर तालुक्यातील पांगारे हे त्यांचं गाव. गेले 11 वर्ष ते दुग्ध व्यवसाय करतात. प्रशांत काकडे हे IT कंपनीत नोकरी करतात. मात्र शेतीची लहानपणापासूनच आवड असल्याने त्यांनी दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली.
या ठिकाणी जसं मागे मी तुम्हाला हे सांगितलं होतं की ज्याला व्यवसाय करायचा आहे त्यांनी सुरुवात 5-10 गायींपासून करावी, हळूहळू तो व्यवसाय वाढवत न्यावा. त्याचं एक ढोबळ मानाने सुरुवातीला 2 मिनिटात अर्थकारण सांगतो. जे नवीन गोपालक या गीर गाई किंवा देशी गाईच्या व्यवसायात येऊ इच्छितात यांनी सुरुवात केल्यानंतर त्यांचा ब्रेक इव्हन पॉईंट जो आहे तो कमीत कमी 2-2.5-3 वर्ष याच्यामध्ये थांबावं लागतं. आपली जवळपास 9-10 वर्षाची ही तपश्चर्या आहे. 2013-14ला केलेली सुरुवात आज 2024 पर्यंत आलेली आहे आणि मागचे 2-3 वर्षामध्ये कुठेतरी आपल्याला प्रॉफिट शिल्लक राहायला लागलाय. सुरुवातीच्या काळात आलेल्या अडचणी, झालेले आर्थिक नुकसान, मग गायींच्या स्वरूपातला असेल, पैशाच्या स्वरूपातला असेल किंवा लेबर मॅनेजमेंटचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहन कराव्या लागतात आणि तुम्ही काही काळ थांबला त्याच्यामध्ये तर हळूहळू तुमच्या लक्षात येतात आणि त्या सुधारणा, त्या चुकांची दुरुस्ती आपण करत पुढे गेलो तर गीर गाईमधलं अर्थकारण असं सांगतं तर एक गाई वर्षाकाठी तुम्हाला कमीत कमी 50,000 ते लाखभर रुपये ही देऊ शकते जर तिने तिच्या संपूर्ण वेतामध्ये 2-2.5 हजार लिटर जर दूध दिलं असेल, म्हणजे 10-12 लिटर दूध देणारी गाई तुमच्या गोठ्यामध्ये असेल तर तुम्हाला त्या गाईकडून तेवढं उपलब्ध होतं. पण ते कसं, जर तुम्ही ते 80-90-100 रुपयांनी विक्री करू शकला, त्याचं तूप तुम्ही 3,000 रुपये 3,200 रुपयांनी विकू शकला तर ते मार्जिन शिल्लक राहतं. तुम्ही जर ते डेअरीला घातलं, तुम्ही डेअरीला दिलं तर 50-60 रुपयांनी जरी तुम्ही विकलं तरी तुम्हाला मग या व्यवसायामध्ये आर्थिक नफा होऊ शकत नाही, तुमचा हा व्यवसाय मोडकळीला येऊ शकतो. जर कमीत कमी तुमच्या गोठ्यामध्ये 25-30 गायी ठेवल्या, 100-1 लिटरच्या आसपास तुमचं दूध जर गेलं तर तुम्हाला यामधून खर्च वजा जाता महिन्याकाठी 70-80 हजार ते 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला उत्पन्न नफा राहू शकतो. म्हणजे 25 ते 30 गायी, 100-125 लिटर दूध, 80-90 रुपयांनी त्याची विक्री किंवा तुपाची 3,000 रुपयांनी विक्री, हे जर तुम्ही यशस्वी गणित बसवू शकला तर तुम्हाला ब्रह्मदेव सुद्धा, म्हणजे ज्याला आता ब्रह्मदेव लोक असं म्हण वापरतात, तर तुम्हाला ब्रह्मदेव सुद्धा अडवू शकत नाही की तुम्हाला यशस्वी होण्यापासून. पण हे सगळं जुळून आणता आलं.
2014 साली वसुबारसेच्या दिवशी 2 गिरगाई विकत घेत त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केली. त्यानंतरच जनावरांची संख्या वाढवत त्यांच्या पालनासाठी त्यांनी 20 फूट लांब आणि 30 फूट रुंद 60 गायी बसतील एवढा गोठा तयार केला. 8 गुंठे क्षेत्रात 3 कप्प्यांचा मुक्त संचार गोठा उभारला. या गोठ्यामध्ये गाभण्या गायी वेगळ्या, दुग्ध गायी वेगळ्या असे नियोजन त्यांनी केले. या दुग्ध व्यवसायासाठीच त्यांनी गिर जातीच्या गायींची निवड केली आणि आज याच व्यवसायातून ते महिन्याला तब्बल 1.5 लाख रुपयांचा नफा कमवत आहेत.
मधले हा म्हणजे ह्यातली आता ही एक लागवड झालेली आहे बैलाकडून, ह्या दोन अजून बाकी आहेत.
वर गेली. हां.
आता हे वेगवेगळे कप्पे केले आहेत आपण, तुम्ही पाहू शकता. हा एक मुक्त संचाराचा, तो एक कप्पा, हा एक कप्पा आणि इकडे एक.
हां. हां.
ते हे का करतो आपण? आता लेबरचा त्रास आपल्याला बऱ्याच वेळा कमी करायचा असेल तर फक्त दुभत्या गायी आतमध्ये ठेवायच्या.
हां.
ह्या भाकड कालवडी ज्या अजून लागवडी योग्य आहेत, हा बुल, ह्यांना एक कप्पा. त्याच्यानंतर इथे दुसऱ्या काही गायी असतील की ज्यांना आतमध्ये जागा कमी पडते किंवा मारक्या गायी आहेत किंवा त्यांचा जो काही प्रॉब्लेम असेल त्या गायी आणि त्यांच्यासाठी वेगळा कप्पा, आणि पलीकडे लहान वासरं.
हां.
बऱ्याच वेळा आपण नंतर मग पावसाळ्यात जेव्हा गायी वर चरायला जातात तेव्हा दुधाच्या गायी एका कप्प्यामध्ये, एकामध्ये गाभण गायी, एकामध्ये वासरं, असे 3 कप्पे केलेले आहेत. म्हणजे दुधाच्या गायींसाठी एक कप्पा, एक गाभणसाठी एक कप्पा आणि एक वासरांसाठी कप्पा. आणि मग दूधवाल्या गायी आता उन्हाळ्यामुळे आपण आतच ठेवतो, त्यामुळे हे 3 कंपार्टमेंट आहेत. चाऱ्यासाठी व्यवस्थित इथं मांडण्या आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सावली. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जनावरांना बसायला सावली सुद्धा, म्हणजे आता दिवसभर इकडे फिरणार आणि ती तिथे जाऊन हा.
त्यांना फिरलं, त्यांना पाहिजे त्यावेळेस ते ऊन लागले की सावलीत जाऊन बसणार.
आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या खुरांचं जे तयार होतं, ज्याला आपण गोखूर खत म्हणतो, हे जे तुम्ही आता पाहू शकता इथे, गाईच्या पायानी म्हणजे तिचं शेण गोमूत्र याच्यातच पडून हे जे तयार होतं शेणखत, ज्याला गोखूर खत म्हटलं जातं.
हां. हां. तर खूप. हां.
पितांबरी नावाचा ब्रँड हे खत जवळपास एक बॅग 500 ते 1000 रुपयाला विकतात ती, साधारणतः 20, 25, 30 किलोची.
हां.
तर अशा पद्धतीचं हे जे खत आहे हे अतिशय, याच्यात बॅक्टेरिया राहत नाही, याच्यात उन्नी होत नाही, याच्यात कुठलाही कुबट वास नसतो. हे प्रॉपर तयार झालेलं खत जर तुम्ही फळबागांसाठी वापरलं तर याचा रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर, झाडांची वाढ म्हणा, फळाची गोडी म्हणा, फळाची चकाकी म्हणा, ही तुम्हाला पाहायला मिळेल.
खत वापरलं.
तर हे आपल्याकडे मिळतं.
आपल्याकडे मिळतं का आणि काय काय उपलब्ध आहे? साधारण कसं उपलब्ध आहे?
याचा रेट ह्याचं आता हे सगळं गोळा करणार आपण, गोळा करून ट्रॅक्टरमध्ये भरून देणार किंवा बॅगा भरणार.
हां.
फक्त याचा रेट हा साधारण 6,000 ते 7,000 रुपये ट्रॉली डम्पिंगची राहते.
हां.
आणि ते जे दुसरं शेणखत आहे त्याचा रेट हा 5,000-5,500 दरम्यान आपण.
आता आपल्याकडे उपलब्ध.
सध्या प्रशांत यांच्याकडे 66 गायी आहेत. पहाटे 5 वाजता गायींचा दिनक्रम सुरू होतो. या गायींना कडब्याची कुट्टी, मक्याची कुट्टी, मिनरल मिक्सचर दिले जाते.
या गायींच्या माध्यमातून दररोज 120 ते 130 लिटर दुधाचे उत्पन्न त्यांना मिळते. गिर गाईच्या दुधाला साधारणपणे 90 रुपये प्रति लिटर दर त्यांना मिळतो आणि यातूनच त्यांना महिन्याला 3 लाख रुपये प्रति महिना मिळतात. त्यातून खर्च वजा जाता 1.5 लाख रुपये नफा त्यांना मिळतो. योग्य जातीच्या गायींची निवड, जनावरांचे आहारशास्त्र व नियोजन आणि मुक्त संचार गोठा या त्रिसूत्रीने प्रशांत यांनी दुग्ध व्यवसायाला भरभराट आणली आहे.
पडते किंवा मारक्या गायी आहेत किंवा त्यांचा जो काय प्रॉब्लेम असेल त्या गायी आणि त्यांच्यासाठी वेगळा कप्पा आणि पलीकडे लहान वासरं.
2 गायींपासून सुरू केलेल्या या व्यवसायात आज इतकं यश मिळेल असं प्रशांत यांना स्वप्नातही वाटलं नसेल.
बऱ्याच वेळा आपण नंतर मग पावसाळ्यात जेव्हा गायी वर चरायला जातात तेव्हा दुधाच्या गायी एका कप्प्यामध्ये, एकामध्ये गाभण गायी, एका साधारणतः अभिमान्यांनी याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की 3 लाख रुपयाचा टर्नओव्हर महिना असलेला हा गोठा आहे.
हां.
120-130 लिटर दूध याच्यामध्ये डेलीचं प्रोडक्शन होत आहे गोठ्यामध्ये आणि त्याची विक्री 90 रुपयांनी होते, तूप 3000 रुपयांनी जात आहे आणि सगळं जाऊन आज मी यशस्वी झालो. आता हे कसं झालं, कसं करायचं, तर याच्यामध्ये बरेच लोक म्हणतात की मला कालवडी घ्यायच्यात, तर मी यांना सजेस्ट करेन की कालवडी घेऊन जर तुम्ही दूध व्यवसायाचं स्वप्न पाहत असाल तर ते थोडंसं अजून लांब जाईल आणि पेशन्स तुमचा कदाचित मध्ये आधी ब्रेक होऊ शकतो, थांबू शकतो. त्यामुळे छोट्या मोठ्या कालवडी घेऊन गोठा करायची स्वप्न शक्यतो पाहू नये. शक्यतो दुभत्या गायी घेऊन, चालू दुधाच्या गाभण गायी घेऊन दुधाला सुरुवात करायची व्यवसायाला, म्हणजे हुरूप राहतो, एक अर्थार्जन येतं, रोटेशन राहतं खर्चाचं, ताळेबंद बसतो आणि मग तुम्हाला हळूहळू पुढे जाता येतं. तर काही भाग भांडवल तुम्ही बॅकअपला ठेवा, काही अडचणी आल्या, गायीची कमतरता आली तर तुम्ही याच्यात यशस्वी होता. आता इथे टिकून राहण्यामागचं यशाचं मागचं अजून कारण त्या लेबर मॅनेजमेंट. माझ्याकडे पैसे असू शकतात, मला बँकेचं कर्ज मिळू शकतं, मला माझा भाऊ मदत करू शकतो, आई मदत करू शकते, वडील करू शकतात किंवा मी माझा स्वतः उभा राहू शकतो. परंतु हे सगळं असल्यानंतर आपली माणसं घरातली याच्यात काम करतीलच याची खात्री नाही. हे कष्टप्रद काम आहे, 365 दिवस काम आहे. तर मला हेच सांगायचं की याच्यामध्ये आवश्यक असलेला लेबर UP, Bihar या माध्यमातूनच आपल्याला इथे लोक उपलब्ध होतात. तर या लोकांना तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने हँडल करून आज एक मला लोकांना सांगायचं पैसे लागेल, आपण लाखो रुपयाच्या गायी आणतो, लाखो रुपयाचे गोठे बांधतो, अनेक खर्च करतो आपण, फ्रीज पासून वॉश, गोठ्यामध्ये लागणार दूध पॅकिंग मशीन, चिलर, कूलर सगळं करतो. 25 लाख, 50 लाख, एक एक कोटीचे गोठे बांधतो. परंतु जेव्हा वेळ येते त्या कष्ट करणाऱ्या लेबरला पगार द्यायची, तिथे मात्र आपलं मन हात आखडता असतो.
हात आकडला का?
10,000 देऊ का, 12,000 देऊ का, 15,000 देऊ का नको, मग त्याला त्यांनी किती दिले, त्या गोठ्यावर एवढं स्वस्तात मिळतो.
मग ह्याने किती दिले, त्याने किती दिले, ते किती एवढं
तुम्ही इतर गोठ्यात किती पगार दिला जातो याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जर पटतंय की हा माणूस माझ्याकडे खरोखरच कामाचा आहे आणि योग्य काम करतोय, त्याच्यामुळे माझं 2-5 लिटर दूध जास्त निघतंय, जर 2-5 लिटर दूध 90 रुपयाचं जास्त निघलं तर साधं कॅल्क्युलेशन 10-12 हजार रुपये महिन्याला माझा तो प्रॉफिट करून देतोय.
कामाचं
तो माणूस आपल्या 10-12 हजार रुपयाचं प्रॉफिट आपल्याला बुक करून देतोय, तर आपण का नको त्या माणसाला 5-10 हजार रुपये, 2,000 रुपये, 1,000 रुपये जास्त द्यायला.
ज्यादा.
आज जनरली 500-600 रुपये हजेरी ही चाललेली आहे लेबरला, तर 500 रुपये त्यांना देऊन, आणि त्यांचं बऱ्याच वेळा अपेक्षा काय असते की कष्ट करून माझ्या गावाला, बिहारला, युपीला माझ्या परिवाराला किमान 10-12 हजार रुपये शिल्लक पडले पाहिजेत.
बरोबर. बरोबर आहे.
मग आपल्याकडे रेशनिंगचा गहू असतो, तांदूळ असतो, चांगल्या दर्जाचा गहू तांदूळ तुम्ही त्यांना जर देऊ शकला, घरचा असला तर अतिउत्तम, नसेल तर विकतचा. शेवटी ती लोक घरदार सोडून आपल्याकडे आलेली आहेत कामासाठी. तर माझं हे म्हणणं आहे की तुम्ही त्यांना चांगला पगार दिला तर हे लोक कुठे जाणार नाही. दुसरी गोष्ट, कमीत कमी कष्ट, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी जाग्यावर, म्हणजे मुरघास रेडी ठेवला, शेतातला चारा कापण्यासाठीचा माणूस वेगळा ठेवला, गाईंचं दूध धुण्यासाठी शेण काढण्यासाठीची यंत्रणा वेगळी ठेवली. सगळ्यांची जर भेळ मिसळ नाही केली, एकाच गड्यावर लेबर जर लोड नाही दिला तर तुम्ही तुमचं हे मॅनेजमेंट व्यवस्थित यशस्वी करू शकता.
एकाच कडे सगळं लोड, जास्त लोड नाही दिले. म्हणजे
की फॅक्टर तो आहे, 1 लाखाचा गोठा, 10 लाखाचा गोठा, कोटभराचा गोठा, 25 लाखाच्या गायी आज माझ्या गोठ्यात आहे. जर माझी माणसंच निघून गेली, ही माझी माणसं इथं नाही राहिली तर काय?
काय
याला माझ्याकडे माझ्या कॉम्प्युटरवर काय प्रोग्राम नाही, माझ्याकडे कुठला तंत्रमंत्र नाही की मी म्हणलं गायींनी दूध दिलं. शेवटी मला कष्ट करावं लागणार आहे, मला ते पेलणार नाही. मग दूध काढायचं, शेण काढायचं, चारा आणायचा, कुट्टी करायचं, लोकांना दूध पोचवायचं, हे सगळं एकटा माणूस पाहू शकत नाही. तर म्हणून तुम्हाला लेबर जर तुमचं एवढं भलं मोठं जे उभं केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सांभाळायचं, टिकवायचं असेल तर तुम्ही तुमच्या स्वभावात त्यांना शिवीगाळ न करणे, त्यांना दुखावेल वाईट वाटेल असं न बोलणे, प्रेमाने त्यांच्याकडून जेवढं काम करून घेता येईल ते जर करून घेतली, माणसं टिकली आणि जर त्यांनी तुम्हाला मग माणसं द्यायला सुरुवात होते. माझ्याकडे आता 7-8 महिन्यापासून अशी परिस्थिती आहे की माझ्याकडे गेलेल्या माणसांच्याच चढाओढ आहे की या ये सेठ जी हम ये गोठे पे आएंगे, ये हमारा भाई हमको देंगे. म्हणजे माणूस चांगला आहे, वेळेत पगार देतोय, आरडाओरडा करत नाही आणि एखादी चूक झाली तर समजून सांगतो. अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांच्याशी रिलेशन्स ठेवले तर ते लोक तुमचा गोठा बंद पडून देणार नाही. माझ्या गोठ्यात आज मी 3 लोकांना 15 त्रिक 45,000 पेमेंट देतो. खाणं पिणं वेगळं, भाजीपाला त्यांच्याकडे आहे. पण माझा महिन्याला जर 3 माणसांमध्ये जवळपास 45 ते 50 हजार रुपये मी खर्च करतोय, दूध डिलिव्हरी सिस्टमला 25-30 हजार रुपये मी खर्च करतोय, तर हा खर्च करत असताना याच्यातनं निघणारा आउटपुट जर 100 लिटरच्या पुढं असेल तर ते मला परवडतंय. म्हणजे मी पण हॅप्पी आहे, माझा लेबर पण हॅप्पी आहे. जर माझं दूध 60-70 लिटर आलं तर मला परवडणार नाही, प्रॉफिट होणार नाही. म्हणून तुमचा ब्रेक इव्हन कुठे आहे? 50-60 लिटर हे दूध हा माझा ब्रेक इव्हन आहे, त्याच्यावरती होणारं उत्पन्न हा माझा प्रॉफिट आहे. तर तुमच्याकडे गडी ठेवताना, गाई ठेवताना हा ताळेबंद, म्हणून म्हणतो आपण शिकलेला मजूर, शिकलेला शेतकरी, शिकलेला तरुण हा ही गणितं मांडू शकतो.
माणूस, बरोबर.
मला प्रॉफिट होतोय का नाही, माझं नुकसान होतंय का नाही, तर हे पण या ठिकाणी गरजेचं आहे.
मजूर आहे.
गोठ्यात हवा खेळती असावी, गोठ्याच्या शेडची उंची 10, 12, 15 फुटापर्यंत जास्तीत जास्त असावी, गायींच्या मागचं गोमूत्र पडल्यानंतर ते लगेच निघून जाणारं असावं, मागच्या बाजूने गायींच्या ये जा करायला जागा असावी, गव्हाण व्यवस्थित असावी, थोडीशी खाली असेल तर गाईला खायला आराम पडतो, दोन गायींमध्ये वाद होणार नाही, भांडणं होणार नाहीत, अशा पद्धतीने त्या गव्हाणीची रचना असावी. त्यांना मुबलक प्रमाणात पाणी पिण्यासाठी गव्हाणीमध्ये पाण्याची व्यवस्था आपल्याला करता आली पाहिजे. बसताना बऱ्याच वेळा आपण हार्ड कोबा बनवतो, तर कोब्यापेक्षा त्या ठिकाणी सॉफ्ट मॅट आलेले आहेत, लाईट वेट 2000, 2200, 2300 रुपयापर्यंत मिळतात. जवळपास 6 बाय 5 किंवा 6 बाय 4.5 फुटाच्या असतात त्या. अशा स्वरूपाच्या मॅट तुम्ही माझ्या गोठ्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता, ह्या गाईच्या मागे आहे. गोठ्यात सगळ्या ठिकाणी वापरले. ती गाईला उठताना बसताना गुडघ्यावर ताण येत नाही, बसताना तिचा सड पायाखाली चेपला जात नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी गायींच्या आपण जर बारकाव्याने जर पाहिल्या तर गोठ्याचं नियोजन, कुट्टी मशीनची जी जागा असते तर गोठ्याला लागून माझी कशी जवळच आहे, म्हणजे गड्याला फक्त लगेच तिथून 10 पावलात आतमध्ये येते.
फिरलं की लगेच आतमध्ये
म्हणजे उगाच कुट्टी मशीनची खोली लांब, गोठा दुसरीकडे, तो वाहतुकीला प्रॉब्लेम येतो.
लांब
गड्यांच्या लेबरच्या क्वार्टर गोठ्या शेजारी किंवा समोर असाव्यात. इमर्जन्सीमध्ये काही गोठ्यात अपघात घडला, गाईला काही झालं तर तातडीने तिथे लगेच उपलब्ध होता यावं.
काय तातडीनं त्याला दिसलं पाहिजे.
अशा स्वरूपाचं गोठ्याची रचना, म्हणजे मुबलक पाणी, बसायची व्यवस्था व्यवस्थित, गोठ्यात हिवाळ्यामध्ये थंडगार वारे येणार नाहीत, पावसाळ्यातला पाऊस आतमध्ये येऊन ओलं करणार नाही, ऊन जास्त येणार नाही. पण गोठ्यामध्ये सूर्यप्रकाश हा आला पाहिजे, तर तुमच्याकडे माशी, मच्छर अशा गोष्टी राहणार नाहीत. तर ह्या काही गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर 100% गोठ्यामध्ये असणाऱ्या जनावरांना तुम्ही आल्हाददायक आनंदाचं वातावरण द्याल आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला दुधामध्ये अवश्य पाहायला मिळेल. त्यामुळे गोठ्यामध्ये खड्डे असलेला, मुरुम जास्त असलेला, हार्ड कोबा असलेल्या जागा त्यांना देऊ नका. शेवटी ते जनावर आहे, त्याला सांगता येत नाही, पण त्याचा इफेक्ट दुधात होणार. खड्ड्यात बसलं दूध कमी निघणार, गाई कुठेतरी आचकणार, चमकणार, दुखणार, तिला ती सांगता येणार नाही. कोब्यामध्ये बसताना जर सड चेपला तर त्यातनं दूध कमी आला, तो सड बरा व्हायला महिना 15 दिवस जाणार, ते आर्थिक नुकसान होणार, मास्टायटिस होण्याची चिन्ह निर्माण होणार. म्हणून माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की गाईची जेवढी काळजी घ्यायला, लेबरची काळजी घ्याल, तेवढ्याच प्रमाणात तुम्ही या व्यवसायामध्ये यशस्वी व्हाल. सांगितलं की कोणतीही गाई, आपल्याकडे एक पद्धती, गाई वेल्यानंतर तिला खुराक द्यायचा, असं न करता त्या गाईचं संगोपन तुम्ही गाभण काळामध्ये करा. 12ही महिने तिला मिनरल मिक्सचर नावाचा जो घटक मी मागाशी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवला, तो जर त्या ठिकाणी कव्हर केला तर गाईला मिनरल मिक्सचर, सुका चारा, ओला चारा, त्याच्यामध्ये ओल्या चारामध्ये सर्वोत्तम चारा म्हणून मी मकेला नंबर 1चं स्थान देतो. मग त्याच्यानंतर उपलब्धतेनुसार तुमच्याकडे शुगर गेज किंवा कडवळ, की ज्याला हिरवी ज्वारी म्हणतो, हिरवी बाजरी म्हणतो, सुपर नेपियरचा चारा म्हणतो. नेपियर नका वापरू, सुपर नेपियर वापरा. त्याच्यामध्ये अजून पुढं बुलेट वगैरे असे बरेच प्रकार आलेले आहेत. तर असे नेपियर जो जुना घास आहे त्याला अशी काटेरी म्हणजे ही लव असते, ते अंग घासतं, कूस जास्त आहे, तो हार्ड होतो कळकासारखा, मग तो गाईला पचनाला त्रास देतो, गाई जुलाब करतात, डायजेशन प्रॉपर होत नाही.
काय फरक आहे आता नेपियर, सुपर नेपियर? लव असते. हां, कूस कूस आहे. हां,
सुपर नेपियर चाऱ्यामध्ये हा कडकपणा घालवायचा प्रयत्न केला, हा कूस कमी केलेली आहे. सुपर नेपियरची वाढ लवकर आहे, त्याला थोडासा गुळचटपणा आपण ज्याला गोडवा म्हणतो तो त्याच्यामध्ये आलेला आहे आणि मग तो दीर्घकाळ हिरवा राहतो कमी पाण्यामध्ये सुद्धा, कडक जास्त होत नाही.
गोड बरोबर. हां,
म्हणून सुपर नेपियर किंवा बुलेट ह्या 4G हे जे काही आलेले चारे आहेत त्याचा तुम्ही वापर केला. त्या चाऱ्यामध्ये दरवर्षी कडबा किंवा गव्हाचं काडं किंवा सुकी तुरीचं काढं हे जर तुम्ही मिक्स करू शकला तर गाईचा पीएच, म्हणजे नुसतीच मका खायला घातली तर गाई दूध देते पण गाई
हा, म्हणजे हिरवं हिरवं म्हणून जर हिरवंच खायला घातलं तर ते खराब होते.
तर गाय खराब होते, दूध मिळते पण गाय खराब होते.
हा, पण गाय खराब होते.
पण गाईचा पीएच, शरीरातला बॉडीचा पीएच मेंटेन राहत, संतुलित आहारामध्ये 20-30% ड्राय पावडर पाहिजे.
संतुलित आहार.
मग तुम्ही कडबा, मी सांगितलं तुरीचं काढं, गव्हाचं काढं, तुमच्याकडे कुणाकडे भुईमुगाचा पाला, जे जे काही उपलब्ध असेल ते तुम्ही जर वापरलं तर गायची शाईन, गायची तब्येत, गायची चकाकी तुम्ही मागच्या गाईचं उदाहरण पाहू शकता. बॅलन्स डाएट असेल तर गाई गुटगुटीत राहतात, गुटगुटीत राहिली गाई पुढच्या वेळी दुधाला चांगली चालते. मग तुम्ही त्याच्यामध्ये गाई वेईपर्यंत गाभण काळात 6व्या 7व्या महिन्यापासून तिला प्रेग्नन्सी फीड म्हणून येतं. मग अनेक कंपन्या मार्केटमध्ये आहेत, अमूल सारख्या आहेत, गोदरेज सारख्या आहेत, तुमची हिंदुस्तान फीड आहे, सोनाई आहे, ज्या काही कंपन्या असतील त्यांच्यामध्ये तुम्ही गाभण गायींसाठी एक वेगळ्या बॅग्स येतात, ते एक एक दोन दोन किलो सकाळ संध्याकाळ जर दिलं गाई वेईपर्यंत तर तुमच्या गाईची वार अडकत राहत नाही, वार लवकर पडून जाते, गाई दुधाला दीर्घकाळ चालते, 10-10 12-12 लिटर 2-2 3-3 4-4 महिन्यापर्यंत दूध देते, लवकर लागवड होण्याची शक्यता वाढते. तुमच्या गाईकडून तुम्हाला दीर्घकाळ 7 महिने 8 महिने 9-10 महिन्यापर्यंत दूध मिळू शकतं. तर ह्या गोष्टी जर तुम्ही गाभण काळामध्ये संगोपन नीट केलं आणि वेल्यानंतर मग तिला गूळ असेल, कॅल्शियम असेल, मिनरल मिक्सचर असेल किंवा त्या गायींना कॅलॅबजेल सारखा प्रकार गाई वेल्यानंतर जो पाजला गेला तुम्ही, तर ह्या गोष्टी 3-4 दिवस 8 दिवस एक ऑस्ट्रोवेट म्हणून एक डब्बा येतो, त्याच्यामध्ये वायमरेल नावाचं काही लिक्विड मिक्स केलं तर ते गाईच्या शरीराची झीज भरून काढतं. नैसर्गिकरित्या आपल्याकडे असलेला गूळ असेल, सैंधव मीठ असेल, मकेचा भरडा असेल, गव्हाचा थोडाफार प्रमाणात भरडा असेल आणि गोळी पेंड ज्याला म्हणतो कॉन्सन्ट्रेट फीड, असा जर 2-2.5 किलो सकाळ संध्याकाळ चारा दिला तर गाई तुम्हाला दुधापासून कधीच कमी होताना दिसणार नाही. दूध जास्तीत जास्त काळ दूध देतील आणि तुमचा झालेला खर्च त्या गाई निश्चित भरून काढतील. त्यामुळं माझं नुकसान होतंय, माझे पैसे आत्ता जास्त जात आहेत, पण तो जर तुम्ही बारकाईने जर हिशोब काढला तर ती गाई तुम्हाला 2000च्या ऐवजी 2500 लिटर दूध देऊ शकते, 2500 लिटरच्या ऐवजी 3000 लिटर दूध देऊ शकते. आणि ते 500 लिटरमध्ये झालेला तुमचा जो खर्च आहे एक्स्ट्रासाठी तो 10-20 हजार असतो आणि मिळालेलं उत्पन्न हे 30-40 हजार रुपये असतं. आणि प्लस गाईचं body weight, body score maintain राहतो आणि हा बेनिफिट आपल्याला असा मिळतो की गाईकडून मिळणारा वेट लेट होत नाही, लवकर मिळतं, दीर्घकाळ दूध मिळतं, भाकड काळ कमी, गाई गुटगुटीत दिसते आणि उद्या विकायची वेळ आली तरी आपला नुकसान होत नाही, लॉस होत नाही.
भाकडकार कमी होतो.
याच्यामध्ये मी जसं सांगितलं की 6 महिने मातीमधून जे मिनरल्स मिळतात, नैसर्गिकरित्या गाई डोंगरात पाणी पितात, त्या पाण्यामध्ये येणारे मिनरल्स आणि सूर्यप्रकाश अंगावर पडल्यामुळे चरत असताना बॉडी जे सिंथेसिस करते त्या सूर्यप्रकाशाचं आणि तिच्या दुधामध्ये, गोमूत्रामध्ये आणि तुपामध्ये जे सुवर्ण क्षाराचं प्रमाण जास्त येतं ते प्रमाण तुम्हाला गोठ्यांतल्या गाईमध्ये, आता माझ्या गाई बांधून आहेत तर या प्रकारच्या तुपामध्ये येणारे गुणधर्म आणि 6 महिने फिरताना येणाऱ्या तुपातल्या गुणधर्मात बराचसा फरक असतो.
बांधून आहे आणि फिरणाऱ्या गाई
तर माझं लोकांना हेच म्हणणं आहे की हे तूप जर बनवायचं असेल तर तुम्हाला दोन पर्याय आहेत. एक तर तूप बनवत असताना जर तुम्ही ते वैदिक म्हणण्यापेक्षा मी त्याला ट्रॅडिशनल पद्धत म्हणेन किंवा पारंपरिक पद्धत जी पिढ्यानपिढ्या आपल्याकडे चालत आलेली आहे ती पद्धत जर तुम्ही वापरली तर त्या तुपाचे रिझल्ट, गुणधर्म चांगले येतात. खाणाऱ्या माणसाला किंवा पेशंटला किंवा त्या व्यक्तीला त्याचा रिझल्ट येतो आणि ते माणूस ते तूप तुम्हाला वारंवार परत परत मागतो. जर तुम्ही त्याची क्रीम काढली किंवा त्याचं दही न लावता त्याची साय काढली आणि ते तूप कुठेतरी वेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न केला आणि 1000, 1500, 2000 असा स्वस्त विकायचा प्रयत्न केला तर तुम्हाला मग मार्जिन राहणार नाही, कस्टमरला त्याचा गुणधर्म येणार नाही आणि कस्टमर परत रिपीट होणार नाही. तर ज्याला फक्त तुपात काम करायचंय त्यांनी त्या पद्धतीने जी ट्रॅडिशनल मेथड आहे हा ते केलं पाहिजे.
आहारापासून लक्ष दिलं.
आणि ज्याला दुधामध्ये चांगले पैसे मिळतात, 90-100 रुपये, शहर बाजारपेठ जवळ आहे, त्यांनी दुधामध्ये काम करायला हरकत नाही. पण जे शहराच्या जवळ नाही, ज्यांचं दूध 80, 90, 100 रुपयांनी विकलं जाऊ शकत नाही, अशा लोकांनी आपल्याकडे तूप बनवून ते शहरांमध्ये विकायला हरकत जपतोय. ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणे जपला त्या त्या लोकांचे गोठे तुम्हाला आजही चालू आणि सुस्थितीत दिसतील. ज्यांनी ज्यांनी थोडासा गडबड घोटाळा करण्याचा, लवकर मोठा होण्याचा प्रयत्न केला, ते कुठेतरी कालांतराने मग ते एका वेगळ्या ट्रॅकवर गेले किंवा ते थोडंसं बंद करण्याची वेळ आली किंवा काहींना मार्केटिंगची टेक्निक नाही जमली, म्हणजे दूध त्या दराने विकता आलं नाही, तूप विकता आलं नाही, म्हणूनही काही लोकांना मग हे व्यवसाय थांबवावा लागला. तर ज्यांना याच्यात थांबायचंय त्याच्यात प्रामाणिकपणा आणि चांगला दर. आणि माझी कस्टमर लोकांना किंवा ग्राहकांना सुद्धा विनंती आहे, जेव्हा काही लोक सगळीच लोक खराब नसतात, काही लोक प्रामाणिक कष्ट करत असतात, तर त्यांच्या दुधाला मग काही लोक म्हणतात सर 5 रुपये कमी करा ना, 10 रुपये कमी करा ना. तो जर तुम्हाला चांगल्या दर्जाचं दूध हवंय तर तुम्हाला चांगले पैसे हे द्यावेच लागतील, कारण जर तुम्ही चांगले पैसे नाही दिले तर आम्हा लोकांना ते सांभाळणं तेवढं शक्य होणार नाही, मग आम्हाला एक भविष्यात ते बंद करावं लागेल. म्हणून माझी कस्टमर लोकांना विनंती आहे, तुम्ही चांगलं मागत असताना, चांगले पैसे आम्हाला देत असताना तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये सहकार्य करा आणि म्हणजे आम्ही सुद्धा चांगलं देण्याचा यामध्ये 100%.
सहकार्य असतं.
मी सांगेल एक माझ्या कस्टमरांचं नाव घेईल, अंकित चौधरी म्हणून आहेत, पुण्यामध्ये राहिला आहे त्या हंडेवाडीला. त्यांना दूध सुरू करायचं होतं 3 लिटर आणि आमचा जो डिलिव्हरी एक्झिक्युटिव्ह आहे, जी सिस्टम पाहतो अनिकेत अवताडे, त्याला त्याच्यावर रेफरन्स मिळाला की त्यांना 3 लिटर गीर गाईचंच दूध हवंय, कारण ते नॉनव्हेज वगैरे बाकी खात नाही ना, आहारामध्ये मुलांना त्यांना दूध हवंय, तर ते पाहिजे. आता 3 लिटरचा कस्टमर 90 रुपयांनी मिळणार आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं, कस्टमरला वेळ नसतो गोठा पाहिला, मग कसलं दूध आहे.
वेळ नसतो.
एखाद्या वेळी काही कसं होतं, आपल्या गाई वेल्या की दूध पातळ येतं, गाई आटल्या की दूध घट्ट होतं, डोंगरात गेली की दूध पिवळं होतं, डोंगरातून खाली राहिले की कलर बदलतो.
बरोबर. हां. कलर बदलतो. कलर बदलतो, बरोबर.
हे व्हेरिएशन किंवा ह्यातले चढ उतार या कस्टमरला माहीत नसतात.
चढ माहीत नसतात. हां.
आणि मग माझा 3 लिटरचा कस्टमर सुरू होऊन 8-15 दिवसातच बंद होण्याची शक्यता असते.
बंद होतं. शक्यता असते. हां.
तर मग मी त्या कस्टमरला फोन केला जो माझा डिलिव्हरीचं काम पाहतो जो अनिकेत आहे, तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याशी बोला. तर त्या अंकित यांना मी फोन केला आणि एक रिक्वेस्ट केली की सर मी 3 लिटर दूध देईन. आधी त्यांना मी बोलून समजून सांगितलं गोठ्याचं, गायींची संख्या, गायी, दूध वगैरे, व्हिडिओ पाठवले आणि त्यांना म्हणलं, व्हिडिओ पाठवले, त्यांनी पाहिलं, त्यांना ते म्हणले भेज दीजिए. म्हणलं सर मी दूध देणार नाही. म्हणजे आधी मी त्यांना दाखवलं, मी त्यांना जोपर्यंत तुम्ही माझ्या फार्मवर येऊन पाहत नाही, इथून 3 लिटर दूध घेऊन जात नाही, तोपर्यंत मी तुम्हाला दूध देणार नाही.
हां. ये पाहत नाही, बरोबर आहे. हां.
तुम्ही माझं दूध चालू नाही केलं तरी चालेल. मग त्यांनी इमिजिएट ऐकलं, अर्ध्या तासात ते निघाले, विथ फॅमिली आले गाडी घेऊन. रस्ता थोडा खराब होता तरी ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आज खरंच इथे सगळ्याच गिर गाय आहेत, इथे कुठे म्हैस नाही, इथे कुठे जर्शी गाय नाहीये.
म्हैस नाही, बरोबर आहे. हां.
आणि मग त्यांनी ते दूध घेतलं, घरी जाऊन टेस्ट केलं, त्यांना आवडलं. मग ते मागचे 1 वर्ष होऊन गेलं, 3 लिटर दूध रोजचं घेतात, वेळेमध्ये सगळ्यात पेमेंट असतं. आणि त्या व्यक्तीने आवर्जून तुपाच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा इंटरव्ह्यू, एका दिवशी त्यांच्या सोसायटीत मी इव्हेंट केला, अजून दूध माझं सेल व्हावं म्हणून 10 किलो तूप त्या व्यक्तीने माझ्याकडून घेतलं. निगोशिएट केलं, सर मला 2500 द्या, 2600 द्या. शेवटी मी त्यांना 2800 रुपयांनी 10 किलो तूप, 28,000चं तूप एका दिवशी दिलं. म्हणजे हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे. त्यांनी ते पाहिलं, त्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी ते घेतलं. म्हणजे असे अनेक आहेत. एक ज्ञानदीप गायकवाड म्हणून आहेत, आता एक वीरभूषण म्हणून परवा दिवशी माझे कस्टमर येऊन गेले. सगळ्यात सुरुवातीला आलेले माझ्या तुषार चिटणीस म्हणून माझे शेजारी राहणारे, त्याच्यानंतर एक एकता गुप्ता म्हणून असतील, एक प्रज्ञा नाईक म्हणून असतील अमनोरा मगरपट्ट्यातला, एक बाबा शिंदे म्हणून माझे चांगले मित्र आहेत. असे अनेक माझा मित्र परिवार असतील, माझे शिक्षक मंडळी असतील, गायकवाड सर असतील, फडतरे सर असतील, असा बराचसा स्टाफ आहे ज्यांची नावं माझे मित्र परिवारात आरंजय बुद्रुक असेल, निखिल सुरवसे असेल किंवा चारुदत्त वांजळे असेल, महेश पंके असतील, अशी माझे दूध घेणारे बरेचसे मित्र परिवार आहेत. हे सगळे माझ्या फार्मवर येऊन गेलेत, पाहून गेलेत. त्यांना आपण गाईचा चीक, गाई वेल्या की सगळ्यात जवळच्या कस्टमरला चीक देतो, फ्री ऑफ कॉस्ट देतो, चार्ज करत नाही. कोणाला गोमूत्र हवं असेल तर गोमूत्र पिण्यासाठी देतो. म्हणजे असं कस्टमर रिलेशन बॉन्डिंग तुम्हाला ठेवावं लागतं.
म्हणजे कुटुंब तुमचं गिर गाईचं कुटुंब तयार झालेलं आहे.
एक फॅमिली झाली, बळीराजा गिर गाईची फॅमिली झाली आहे.
गिर फॅमिली तयार,
मी अपडेटेड व्हिडिओ पाठवत असतो की आज माझ्या गोठ्यामध्ये बघा मिल्किंग चाललेलं आहे, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, ह्या गाईचं दूध काढलं जात आहे, त्या गाईचं दूध काढलं, ह्या गाईला हे वासरू झालेलं आहे, गाई आज डोंगरात चरायला गेलेल्या आहेत, आज मी गाईच्या मागे आलेलो आहे, आज मी मुरघास बनवलेला आहे, आज मी कडबा घेऊन आलेलो आहे. म्हणजे मी काय करतोय हे डे टू डे बेसिसवर मी माझ्या ग्रुपवर ह्या गोष्टी अपडेट, नाही तर तुम्ही एकदाच पॅम्पलेट छापता, वाटून मोकळे होता, परत कोणी विचारा येत नाही, बघा येत नाही.
म्हणजे ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी ह्या गोष्टी आवश्यक येत नाही.
तर हे इंटरॅक्शन पाहिजे तुमच्या ग्रुपमध्ये
गोठ्यातली सगळी डेव्हलपमेंट त्या ग्राहकापर्यंत पोहोचली पाहिजे.
पोचली पाहिजे. गोठ्यामध्ये तुम्ही कॅमेरे बसून लेबर वेळच्या वेळेला काम करतायत का? आपल्या गोठ्यात 4 कॅमेरे आहेत, नसेल तर त्याला तुमच्यापर्यंत आणता आलं पाहिजे.
गाईचे काय, आरोग्य आणता, बरोबर.
जर तो येत नसेल तर मी तुम्हाला काही व्हिडिओत साहेब ऍड करतील. मी गोदरेज प्राणा आणि टाटा सोसायटीची मी या ठिकाणी नावं घेतो आणि माझा बिझनेस ओपन टू ऑल आहे. जगाला किंवा देशाला भरपूर A2 मिल्कची गरज आहे. मला झिरो कॉम्पिटिशन आहे, कुणी यावं कुणी करावं, त्याचं मार्केटिंग मी करून देईल आणि मला एक रुपया सुद्धा नको, अजून इथपर्यंत मी सांगतो. पण तो तरुण प्रामाणिक असावा, चांगली इच्छा, प्रामाणिक काम करायची त्याची तयारी असावी. आपण त्या दिवशी 25-30 लिटर दूध वाटलं, त्यासाठी लोक त्या ठिकाणी आली, त्यांना मी माझं देशी गाईचं महत्व, दुधाचं तुपाचं त्याचं लेक्चर सांगितलं, लोकांना त्यांच्यासमोर दूध काढून दाखवलं. काढलेलं दूध काही लोक म्हणले आम्हाला लगेच पाहिजे सॅम्पल, मग त्यांना पावशर पावशर अर्धा अर्धा लिटर दूध त्या गाईचं 4-5 लिटर ते प्यायला दिलं, सॅम्पल दिलं. आणि हे केल्यानंतर मग एका दिवशी एका सोसायटीत 10-12 लिटर सुरू झालं. ते पाहून त्याच्या दुसऱ्या सोसायटीत इव्हेंट केला, तिथे 15-20 लिटर दूध सुरू झालं. असं एकाच सोसायटीत एकाच जागेवरती 25-30 लिटर दूध माझं विक्री व्हायला लागलं. म्हणजे नुसतं गोठ्यामध्ये प्रोडक्शन करून दूध काढून लेबर मॅनेजमेंट करून उपयोग नाही, तर ते बनवलेलं काढलेलं चांगलं सकस धारोष्ण दूध हे तुम्ही तुमच्या लोकांना मार्केटमध्ये मांडता आलं पाहिजे.
मार्केटमध्ये, बाजारामध्ये मांडता आला पाहिजे.
आणि बऱ्याच वेळा माझा पशुपालक मित्र, माझा शेतकरी, माझा बांधव इथेच कमी पडतो आणि मग त्याचं ते लाखोचं इन्फ्रास्ट्रक्चर काही कामी येत नाही. तर माझं हेही म्हणणं आहे की तुम्ही त्या जोडीने या मग इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, प्रिंट मीडिया.
या गोष्टी सुद्धा यशस्वीतेसाठी
आता जसं मी मागे हे का मी तुम्हाला दाखवायला ठेवलं तर हे स्टँडी आहे. माझा मित्र महेश पंके, त्याची प्रिंटिंगची चांगली मोठी कंपनी आहे पुण्यामध्ये, तर त्यांनी ह्या स्टँडी मला अतिशय मित्र असल्यामुळे त्यांनी मला अगदी माफक दरात फक्त त्याची छोटीशी कॉस्ट घेतली आणि हे छापून प्रिंट करून दिलं. मग हे कसं असतं, त्या सोसायटीची लिफ्ट असते जिथे कॉमनली लोक येतात, बसतात, लहान मुलं खेळतात, त्यांचे आई वडील येतात, किंवा एखादं इंग्लिश मिडियम असतं, त्यांच्या परमिशननी म्हणजे असे मार्केटिंग स्पॉट शोधून तुम्ही हे बाबा माझा देसी काउज मिल्क, बळीराजा माझा ब्रँडचं नाव, मग हे काय बाबा 150 acres natural grassland for grazing, Suryaketu Nadi produces gold, त्याच्यानंतर इथे त्याची माहिती, महत्व त्या दुधाचं, ते तूप बनवताना त्या तुपाची प्रोसेस कशी होते, त्याचा फोटो, ती गाईचा फोटो, अशा पद्धतीने जर तुम्ही हलकं फुलकं, त्याला फार पैसे लागत नाही, कमी पैशामध्ये जास्त इम्पॅक्ट करणाऱ्या गोष्टी जर तुम्ही करू शकला.
त्याचं महत्वाचं हां तूप आहे कशी आहे
मार्केटिंगचा हा एक प्रकार मी प्रिंट मीडिया सांगितलं, फेसबुक असेल, इंस्टाग्रामचे रील्स असतील बनवायचे, ह्या गोष्टी करूनच तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता.
आणि मग.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.